नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक अप्रतिम हृदयात खोलवर ठसणारा विषय, विठोबा एक पित्याचं रूप. आज आपण विठोबाच्या एका वेगळ्या पण अतिशय आपुलकीच्या रूपाकडे पाहणार आहोत. आपण विठोबाला भक्तांचा राजा, पंढरीचा रखुमादेवीसह विठ्ठल म्हणून ओळखतो, पण खरं तर तो आहे आपला पिता, भक्तांचा बाप. विठोबा फक्त एक देव नाही, तो वडीलधाऱ्या माणसासारखा आधार आहे. शरण आलेल्याला कवेत घेणारा बाप आहे. जसा बाप पोराला आधार देतो, तसा विठोबा भक्ताला धरून ठेवतो. आजच्या भागात आपण पाहूया विठोबा कसा आहे आपला पित्यासारखा आधार, शरण आणि प्रेमाचा झरा. पित्याचं प्रेम हे नेहमी शब्दात नसतं, ते कृतीतून असतं. जेव्हा मूल चुकतं तो बाप पाठीशी उभा राहतो. मूल रडतं तेव्हा बाप त्याला बिलगून घेतो. विठोबाचं रूपही असंच आहे. भक्त चुकला तरी तो रागावत नाही, भक्त दूर गेला तरी तो वाट पाहतो. हे प्रेम शासन नाही, शरण आहे. संत नामदेव महाराज म्हणतात, विठोबाचं पायांवर डोकं ठेवून रडलं की तो सगळं विसरतो. त्यांच्यासाठी विठोबा म्हणजे बाप आहे, जो तक्रार ऐकतो, समाधान देतो. संत चोखामेळा म्हणतात, बापा रे, तुझ्या चरणी यायचं माझं मन आहे. या संतांनी देवाला गुरु, सखा, पती म्हणूनही पाहिलं, पण जेव्हा दुःख आलं तेव्हा तो बाप झाला. कारण दुःख समजून घेणारा, पाठीशी उभा राहणारा, आपलं काहीही न बोलता घेणारा तो बापच असतो. विठोबा उभा आहे ना का? कारण तो वाट पाहतोय. जसं बाप उंबऱ्यावर उभा राहून आपल्या चुकलेल्या मुलाची वाट पाहतो, तसं विठोबा भक्ताच्या परतीची वाट पाहतो. त्याचे हात कमरेवर, ते रागाचे नाहीत, ते सावरायचा तयारीतले आहेत. वारी म्हणजे काय? भलते सलते जग पार करून मन गोंधळातून बाहेर येऊन भक्त पांडुरंगाच्या चरणी परततो आणि विठोबा म्हणतो, चल, झालं झालं, पुन्हा चुकू नको. हा संवाद बाप आणि लेकराचा आहे. पित्याच्या कुशीत आल्यावर मूल सुरक्षित वाटतं, तसंच विठोबाच्या दर्शनानंतर भक्ताचे अश्रू थांबतात. संत जनाबाई म्हणते, देवा, मला दुसरं काही नको, तूच माझा आधार आहेस. विठोबा तिला आईही वाटतो, पण बाप म्हणून ती सांगते, मी मज हरिपाठी वाहिली. तो भक्ताला संकटातून बाहेर काढतो, नजर झाक करतो, पाठीवर हात ठेवतो. हे सगळं बापच करतो ना.
कधी कधी विठोबा रागावतो का? तर हो, पण त्याचा राग म्हणजे शुद्ध करायचं साधन आहे. भक्त चुकीच्या मार्गावर गेला, अहंकारात गेला, नाम विसरला, तेव्हा विठोबा डोकं हलवतो. पण त्या रागामागे असतो फक्त प्रेम. जसं बाप ओरडतो पण त्याला त्रास द्यायचा नसतो, त्याला सावरणं असतं. त्यामुळेच विठोबा म्हणतो, दुःख येऊ दे पण मी तुझ्या सोबत आहे. आज माणसाला कुणाचा आधार नको. जग बदललं आहे, नात्यातली आपुलकी कमी झाली आहे, मनात असुरक्षितता वाढली आहे. अशा वेळी विठोबा बापासारखाच आधार बनतो. तो आपल्याला तोंड फोडायला लावतो, अश्रूंचा अर्थ समजून घेतो, निशब्द संवादातून समाधान देतो. आजही कोणी हाक मारली विठोबा रे तर तो धावत येतो. काय झालं बाळा? तर मंडळी, विठोबा फक्त देव नाही, तो आपला बाप आहे, जो मागे उभा आहे, जो आपल्या चुकांना माफ करतो, जो म्हणतो घे पाठीवर, ये माझ्या कुशीत. यालाच म्हणतात विठोबा एक पित्याचं रूप. ज्याचं कोण नाही त्याला म्हणायचं माझा विठोबा आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.